आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुण्यात एसटी बस आणि कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात. पुण्यात एसटी बस आणि कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. या धडकेत अठरा जण जखमी झाले तर एकाचा अपघातात मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील जुन्या मुंबई पुणे महामार्गावर खडकीच्या हद्दीतील बोपोडी इथं अपघात झाला. एसटी बस आणि कारची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला. सकाळी नऊ वाजताच्या सुमारास हा अपघात घडला. एस टी बसमधून बारा जण प्रवास करत होते तर कारमधून सात जण प्रवास करत होते. या अपघातामध्ये कारमधील एका महिलेचा मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले, तर एस टी बसमधील बारा प्रवासी किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तात्काळ ससून रुग्णालयात दाखल केले. कारमधील जखमी झालेल्या सहा जणांची प्रकृती खूपच गंभीर आहे. मृत्यू झालेल्या महिलेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आलाय. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये एस टी बसच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले तर कारचा अक्षरशः चक्काचूर झालाय. या अपघातानंतर जुन्या मुंबई पुणे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अपघातग्रस्त दोन्हीही वाहनं बाजूला हटवण्यात आले. सध्या वाहतूक पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. चालकाचं एस टी बसवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. खडकी पोलिसांकडून या अपघाताचा तपास सुरू आहे.